मला ज्यावेळेस पाटील साहेब भेटले डेप्युटी इंजिनियर, तर त्यांना अशी अशी योजना त्यांनी मला सांगितली. अशी मंत्रालय स्तरावर मिटिंग पण झाली. खरं तर मला कळलं नाही की आम्हाला का कॉल केलं गेलं नव्हतं त्या मिटिंगला. खरं तर मला कळलं नाही की आम्हाला का कॉल केलं गेलं नव्हतं त्या मिटिंगला. कारण शिर्डी शहर आपल्याला सोलर सिटी करायचं आहे आणि शहराचं नियोजन प्राधिकरण नगरपालिका आहे. MSCDL ह्या कंपनीवर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण आम्ही सर्व एकच विंग्स आहोत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे. रमेश भाऊ साक्षीदार असतील, शिर्डीतले काही लोक आहेत की नगरपालिकेने सांगितल्यानंतर लोकांचा विश्वास बसतो. जर आपण सर्व्हिस दिली नाही किंवा युनिफॉर्मिटी ठेवली नाही वेंडर्समध्ये किंवा काही बनवाबनवी जर त्याच्यामध्ये ग्राहकांना जर वाटली तर हा प्रोजेक्ट सक्सेस होणार नाही. त्यामुळे तुम्ही जे एक्सिलरेट करू शकता ही योजना, त्याच्यापेक्षा 10 पटीने आम्ही एक्सिलरेट करू शकतो, त्याचा पूर्ण विश्वास आम्हाला आहे. थोडंसं आपण अजून नियोजन केलं तर भविष्यातही करू शकतो की हाऊस टू हाऊस आपल्याला जावं लागेल. नगरपालिकेला आम्हाला कित्येक वेळा हाऊस टू हाऊस जावं लागतं, घरपट्टीची बिलं वाटायला हाऊस टू हाऊस जावं लागते. बघा नगरपालिका किती पद्धतीने मदत करू शकते. परत पाणीपट्टीची बिलं वाटायला पण आम्ही दुसऱ्यांदा जाणार आहे, पण तिसऱ्यांदा आम्ही वसुली करायला पण जातो घरपट्टीची, पाणीपट्टीची वसुली करायला परत आमची वेगळी टीम आहे.
नगरपालिकेचे कर्मचारी जरी वारंवार जात असले तर महावितरणचा कर्मचारी जर गेला तर लोकच त्याला शोधून देतात. त्याच्यामुळे महावितरणचे कर्मचारी त्यांना क्रमप्राप्त असतं. ही
महावितरण म्हणून जसं दिघे साहेबांनी सांगितले की आमचा प्रत्येक कर्मचारी घरोघरी जातो, त्याच पद्धतीने महावितरणचा कर्मचारी पण आज 3 वेळेस घरी जातो महिन्याला. पहिलं आमचा मीटर रीडर रिडिंग घ्यायला येतो, नंतर बिल वाटण्यासाठी परत आमचा एक मनुष्य येतो आणि नंतर परत बिल जर भरलं नाही तर वसुलीसाठी पण येतो.
पालिकेमध्ये किंवा ह्या शहरामध्ये आपण ही जी शिर्डी शहराची जी निवड केलेली आहे सौरघरसाठी, त्याबद्दल मी शिर्डी नगर परिषदेच्या वतीने MSCDLचे आणि इतर सर्व विभागांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. मुळात कुठलीही योजना जर राबवायची असेल आणि अशी योजना जी एखाद्या शहराच्या घराघरापर्यंत राबवायची असेल तर त्याच्यामध्ये स्थानिक प्रशासनाचा किंवा नगरपालिकेचा, ग्रामपंचायतीचा रोल हा अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे मला ज्यावेळेस पाटील साहेब भेटले डेप्युटी इंजिनियर, तर त्यांना अशी अशी योजना त्यांनी मला सांगितली. अशी मंत्रालय स्तरावर मिटिंग पण झाली. खरं तर मला कळलं नाही की आम्हाला का कॉल केलं गेलं नव्हतं त्या मिटिंगला, कारण शिर्डी शहर आपल्याला सोलर सिटी करायचं आहे आणि शहराचं नियोजन प्राधिकरण नगरपालिका आहे. लोक, मला 100% खात्री आहे, मी पूर्वी इथं 3 वर्ष काम केले, आत्ता 1.5 वर्ष काम केले, तुम्ही जे एक्सिलरेट करू शकता ही योजना त्याच्यापेक्षा 10 पटीने आम्ही एक्सिलरेट करू शकतो, त्याचा पूर्ण विश्वास आम्हाला आहे. कारण रमेश भाऊ साक्षीदार असतील, शिर्डीतले काही लोक आहेत की नगरपालिकेने सांगितल्यानंतर लोकांचा विश्वास बसतो. हे माझा मागच्या 3 वर्षाचा, आत्ताच्या 1.5 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही ज्यावेळेस लोकांपर्यंत जाऊ त्यावेळेस आम्ही स्वतः कन्व्हिन्स असलो पाहिजे. मी पाटील साहेबांना काल बोललो की आम्हाला नगरपालिकेचे जे लोक, आम्ही आमच्या माझी वसुंधरा अभियानमध्ये सुद्धा सोलर सिटी करण्याबाबत किंवा जास्तीत जास्त रूफटॉप सोलर करण्याबाबतचा टार्गेट आम्हाला आहे. परंतु आम्ही तेव्हाच कन्व्हिन्स असू ज्यावेळेस आम्हाला विश्वास असेल की ही योजना खरंच यशस्वीपणे राबवू. MSCDL ह्या कंपनीवर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण आम्ही सर्व एकच विंग्स आहोत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे. परंतु ज्या वेंडर्स आहेत, ज्या एजन्सीज आहेत, याच्यामध्ये नागरिकांची अशी अपेक्षा असते की आम्हाला याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो सुलभता. बँक कर्जाच्या बाबतीत असेल तर तसं खेडकर साहेब म्हटले, कर्ज मिळण्याची प्रक्रिया किचकट नको आहे, सुलभ असली पाहिजे. सोलरच्या बाबतीमध्ये जर 1400 वेंडर्स जर रजिस्टर असतील तर त्यांच्यामध्ये युनिफॉर्मिटी असली पाहिजे. म्हणजे 3 किलोवॅटचा एखादा प्रोजेक्ट जर 1.5 लाखाला जातोय आणि 3 किलोवॅटचा त्याच्या शेजारचा हॉटेलवाला 3.5 लाखाला देतोय, असं जर कुठं असेल तर लोक कुठंतरी याबद्दल संशय होतील. त्यामुळे वेंडर्सनी स्वतःनी एक युनिफॉर्म पॉलिसी ठरवून घेतली पाहिजे की काय रेटला आपण 1 किलोवॅटचा, 2 किलोवॅटचा, 3 किलोवॅटचा, 5 किलोवॅटचा प्रोजेक्ट आपण देणार आहोत, प्रोव्हाइडेड that की रूफटॉपच्या सिच्युएशन ज्या आहेत त्या साधारणतः सर्व सारख्या असल्या पाहिजे. एखाद्या ठिकाणी स्ट्रक्चर जरा हेवी असेल तर कदाचित जास्त खर्च येऊ शकेल, परंतु सिमिलर प्रकारचा जर इरेक्शन असेल किंवा इन्स्टॉलेशन असेल तर खर्च हा साधारणतः सर्व वेंडर्सनी त्याचं कोटेशन देताना हे सारखं दिलं पाहिजे. दुसरा आफ्टर सेल सर्व्हिसचा एक विषय असतो. मी जवळजवळ 1.5 मेगावॅटचा प्रोजेक्ट आता इन्स्टॉल केला आहे शिर्डी नगरपालिकेचा. वेंडर्स येतात, अतिशय चांगल्या प्रकारे एक गुडी गुडी सिच्युएशन तयार करतात, हे होईल ते होईल, असं होईल तसं होईल. नंतर त्या पॅनलला काही प्रॉब्लेम आला किंवा जनरेशन कमी असेल, साधारणतः मिनिमम 1 किलोवॅटला 4 युनिट रोज तयार व्हायला पाहिजे. लोकांचा ठोकताळा असतो की 30 दिवसात एवढे माझे 3 किलोवॅट असेल तर माझं एवढं युनिट जनरेट व्हायला पाहिजे होतं, तरी पण मला इफेक्ट बिलामध्ये मिळत नाहीये. तर हे लोक बँकेला कॉल करणार नाहीये, लोक MSCDL ला कॉल करणार नाही, लोक वेंडरला कॉल करणार आहे. ती विश्वासार्हता आपल्याला जपावी लागणार आहे. मी आवर्जून या ठिकाणी सांगू शकतो की सुरुवातीला जर तुम्ही 10 प्रोजेक्ट जर चांगले केले, 20 चांगले केले, 30 चांगले केले तरच 30चे 300 आणि 300चे 3000 होतील. सुरुवातीला जर आपण सर्व्हिस दिली नाही किंवा युनिफॉर्मिटी ठेवली नाही वेंडर्समध्ये किंवा काही बनवाबनवी जर त्याच्यामध्ये ग्राहकांना जर वाटली तर हा प्रोजेक्ट सक्सेस होणार नाही. त्यामुळे आपल्याला चांगले क्वालिटी, चांगली किंमत या गोष्टीवर भर द्यावी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी अनुदान या योजनेमध्ये करते, बघा आपण कितीही गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स कितीही लोकांना काही सांगत असले तरी अनुदान आहे म्हणून घेणाऱ्यांची संख्या जास्त जास्त असणार आहे. अनुदान नसेल तर घेणाऱ्यांची संख्या अगदी 80% कमी होऊन जाईल. आता अनुदानाची प्रक्रिया सुद्धा सुलभ झाली पाहिजे, कारण अगोदर त्याला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि नंतर आपल्याला पोर्टलवर ते सगळं अपलोड करून MSEDCLचा रिपोर्ट गेल्यानंतर त्याचं अनुदान त्याच्या खात्यावर वर्ग होणार आहे. हे जर डिले झालं तरी सुद्धा रिस्पॉन्स कमी मिळणार आहे. त्यामुळे अल्टिमेटली याच्यामध्ये जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी सर्वांची असणार आहे की त्या ग्राहकाला ते अनुदान 30,000 असेल किंवा जे काही त्याच्या पटीत असेल ते वेळेत मिळालं पाहिजे. ते जर वेळेत मिळालं नाही तर जशी माउथ पब्लिसिटी चांगली होऊ शकते तशी माउथ पब्लिसिटी वाईट होऊ शकते. जर 20 ग्राहकांनी जर सांगितलं की एकदम चांगलं आहे, वीज बिल कमी येतं, अनुदान लगेच 15 दिवसामध्ये खात्यात जमा होऊन जातं, तर पुढचा आपोआप कन्व्हिन्स होतो. आपण सांगतो त्याच्यापेक्षा ग्राहक ग्राहकांमध्ये काय कम्युनिकेशन करतात, C2C म्हणू आपण त्याला, कस्टमर टू कस्टमर काय कम्युनिकेशन आहे, ह्याच्यावर हे योजनेचं पुढे त्याची हॉरिझॉन्स वाढायला आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळं मी इन्स्टॉल केलं आणि माझं बिल मिळालं याच्यापुरतं मर्यादित न राहता त्या कस्टमरला त्याचं अनुदान त्याच्या अकाउंटला आपण सगळं पोर्टलला तो डाटा अपलोड केल्यानंतर ते मिळण्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी सामूहिक प्रयत्न करणं आवश्यक आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की MSEDCLच्या बाबतीमध्ये काही त्यांचे परिपत्रक आहेत, काही सर्क्युलर्स आहेत की त्याच्यामध्ये बऱ्याचदा 2 गट नंबर असतात. समजा गट नंबर 1 आहे, गट नंबर 2 आहे आणि त्या व्यक्तीचं घर ते जॉईंट याच्यावर असतं, 1 नंबर आणि 2 नंबरवर. कदाचित असं होऊ शकतं की प्रोजेक्ट 1 नंबरवर आणि त्याचं मीटर 2 नंबरवर, परंतु बांधकाम करताना त्याचं वॉल कंपाऊंड एकत्र असतं. आता MSEDCLचे काही नियम असे असतात की ज्या ठिकाणी तुमचं प्रोजेक्ट आहे, सोलर पॅनल आहे, त्याच ठिकाणी तुमचं कन्झम्पशन असलं पाहिजे. तर लगत असेल, जवळ असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला जर सोलर सिटी करायची असेल तर साहेब त्याच्यामध्ये आपल्याला शिथिलता देण्याबाबत विचार करावा लागेल, कारण केवळ टेक्निकल मध्ये न जाता आपल्याला आउटपुट बेसिसवर काम करावं लागणार आहे. माझ्या जवळजवळ आता 0.5 माझ्या नगरपालिकेच्या 11 बिल्डिंग्स, त्याच्यामध्ये मी 10 किलोवॅटचे सोलर चालू केलेले आहेत, त्याच्या सोलर जनरेशन सुरू झालेलं आहे. अगदी आम्ही इतकं त्याचं अनालिसिस केलं की पोलो क्रिस्टलाइन पॅनल काय आहे, तुमचे मोनोक्रिस्टलाइन पॅनल काय आहे, PRC panel काय आहे, किती युनिट जनरेट व्हायला पाहिजे, त्याचा परतावा किती वर्षामध्ये मिळायला पाहिजे, हे आपल्याला माहीत असून उपयोग नाही, हे ग्राहकांना सुद्धा माहीत असलं पाहिजे.
ही प्रक्रिया जी आहे ती आपल्याला सुलभ करावी लागेल. मला 11 पॅनल चालू करायला जी प्रक्रिया आहे, हे माझं स्वतःचा अनुभव आहे, माझं स्वतःचं त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन आहे की ते थोडंसं किचकट आहे, ते सुलभ झालं पाहिजे जेणेकरून ग्राहकांचा प्रतिसाद मिळेल. माझे 11 बिल्डिंग मी सांगितलं तसं आता जनरेशन सुरू झालं. माझं वॉटर सप्लाय प्लांट आहे त्याला 0.5 मेगावॅटचा सोलर तो सुरू झाला, पण मला 2 वर्ष लागले सुरू व्हायला. इरेक्शन झाल्यानंतर, इन्स्टॉल झाल्यानंतर प्रक्रियेमध्ये माझा STPचा 0.5 मेगावॅटचा सुरू झालेला आहे. माझा अजून एक 0.5 मेगावॅटचा आता सुरू होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. इन्स्टॉलेशन झालंय, प्रक्रियेमध्ये आहे, त्या प्रक्रिया सुलभ झाल्या पाहिजे. माझ्या अजून 0.5 मेगावॅटचं अजून आम्ही इरेक्शन करणार आहे. आणि त्याच्यानंतर जसं आता कोळेकर साहेब, ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी उल्लेख केला की पॉईंट आमचं जे थीम पार्क आहे, जवळजवळ 30 एकरमध्ये थीम पार्क आहे, 100 करोड रुपयाचा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टला सुद्धा पूर्ण सोलर आम्ही करणार आहोत. तिथं जवळजवळ 0.8 मेगावॅट किंवा 0.75 मेगावॅट असं साधारणतः आमची एक अँटिसिपेशन आहे की तेवढी आम्हाला इलेक्ट्रिसिटी सोलरची आम्हाला लागणार आहे. तर या सगळ्या प्रक्रियेत ग्राहक आपल्याला केंद्रस्थानी ठेवून, जसं आता यांनी जे प्रमोद गुंजकर होते यांनी उल्लेख केला की ग्राहक केंद्रस्थानी असला पाहिजे, याच्यामध्ये ना की नगरपालिका किंवा इतकं शासकीय कार्यालय किंवा MSCDL, त्याची गरज काय, त्याची भावना काय, त्याची अडचण काय, या गोष्टी विचारात घेऊन आपल्याला रिस्पॉन्ड करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये प्रक्रियेची सुलभता, कर्जाची सुलभता, अनुदानाची सुलभता, जागा जी आहे अनावश्यकरित्या आपण छोटे पॅनल्स आता जवळजवळ 550 पर्यंत पॅनल आलेले आहेत आणि या 550 पर्यंतच्या पॅनलमुळे जागाही कमी लागते. त्यामुळं सगळ्या लोकांना जर आपण सांगितलं आणि त्यांना कन्व्हिन्स केलं तर त्याच्यामध्ये किंतु परंतु राहणार नाही आणि लोक चांगल्या प्रतिसाद देतील अशी मला निश्चित खात्री आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. खरं तर थोडंसं आपण अजून नियोजन केलं तर भविष्यातही करू शकतो की हाऊस टू हाऊस आपल्याला जावं लागेल. नगरपालिकेला आम्हाला कित्येक वेळा हाऊस टू हाऊस जावं लागतं, घरपट्टीचे बिलं वाटायला हाऊस टू हाऊस जावं लागतं. आम्ही साधं घरपट्टीच्या बिलाच्या मागे जरी योजना छापली तरी सुद्धा लोकांचा प्रतिसाद मिळेल. बघा, नगरपालिका किती पद्धतीने मदत करू शकते. आमचे घरपट्टीचे 10,000 बिलं लोकांच्या प्रत्येक घरात जाणार आहे, झोपडीत सुद्धा जाणार. आमच्या मागची बाजू कोरी आहे, आमच्या मागच्या बाजूला छापलं तरी सुद्धा तुम्ही ह्या योजनेची जाहिरात लोकांपर्यंत जाणार आहे. पुन्हा तो कागद तर लोक वाचणारच आहे, पण माणूस पण जाणार आहे 1 to 1 communication करायला. परत पाणीपट्टीची बिले वाटायला पण आम्ही दुसऱ्यांदा जाणार आहे. पण तिसऱ्यांदा आम्ही वसुली करायला पण जातो घरपट्टीची, पाणीपट्टीची वसुली करायला परत आमची वेगळी टीम आहे. पुन्हा आम्ही एक माझी वसुंधरा अभियान आहे, स्वच्छ सर्वेक्षण आहे, त्याच्यामध्ये IEC activity आम्ही भरपूर करत असतो. त्यामध्ये सुद्धा आमच्या लोक अनेक वेळा घर टू घर जात असतात. आता नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांच्या काही समस्या आहेत का, त्याच्या माध्यमातून आम्ही ते फॉर्म भरून लोकांपर्यंत जाणार आहोत. माझी लाडकी बहीण आहे, वयोश्री योजना आहे, युवा कल्याण आहे, युवा रोजगार योजना आहे, आम्ही कित्येक वेळा लोकांपर्यंत जात असतो. ही योजना आम्ही 100% आणि मला खरं तर या ठिकाणी एक आवर्जून उल्लेख करायचा आहे की माझी जवळजवळ 15 वर्षे सर्व्हिस झाली, परंतु शिर्डीचा MSCDLचा जो स्टाफ आहे इथला, म्हणजे पानसरे साहेब असतील, तुमचे पाटील साहेब असतील, अतिशय कोऑपरेटिव्ह आहेत. मी एवढे कोऑपरेटिव्ह अधिकारी माझ्या 15 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये बघितले नाही. कम्युनिकेशन अत्यंत चांगलं, लोकांशी असू द्या, शासकीय विभागाशी असू द्या, वरिष्ठ कार्यालयाशी असू द्या, अनावश्यक टेक्निकॅलिटीमध्ये जात नाही. आमचे काही मेसेज असतील तर ते पटकन वरती देतात, त्यांना कन्व्हिन्स करतात आमच्या वतीनं काही जर टेक्निकॅलिटीमध्ये काही परिपत्रकामध्ये काही दोष असतील तर या पद्धतीचं आपल्याला, जसं आम्ही सुद्धा अल्टिमेटली कस्टमरच आहोत आणि या पद्धतीनं आपल्याला जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा आपल्याला ट्रीट करावं लागेल, चांगली सर्व्हिस आपल्याला द्यावी लागेल. पुन्हा एकदा मी आश्वस्त करतो का शिर्डी शहर सोलर होणं जसा हा तुमच्या सर्वांच्या दृष्टीनं मान आहे, MSCDLच्या दृष्टीनं मान आहे, तो तसेच शिर्डी नगर परिषदेच्या दृष्टीनं सुद्धा हा आमचा मान सन्मान असणार आहे की ह्या शहराला सोलर सिटी जर करू शकलो तर निश्चितच याच्यामध्ये नगरपालिका जो काही खारीचा वाटा उचलण्याची आम्हाला आवश्यकता असेल तो आम्ही निश्चितच उचलू आणि सर्व योजना सर्वतोपरी यशस्वी होण्यासाठी आम्ही मदत करू, किंबहुना मदत करू म्हणण्यापेक्षा आम्हीच ती योजना राबवू, इतक्या पद्धतीनं एक आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आमची दाखवू. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मी एक माफी मागतो आणि मला एक विषय असल्यामुळं मला निघावं लागेल, तर मी आपली रजा घेतो. फसवणूक केली आणि ते लोक आमच्याकडे नगरपालिकेत येऊन बसतील असं होता कामा नये. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you.
गोष्टी ह्या शिर्डी सोलरायझेशन करताना, अंमलबजावणी करताना काळजी घेतली पाहिजे. ह्या सर्वांच्या व्यतिरिक्त काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आज या ठिकाणी व्हेंडर पण आलेली आहेत. साधारणतः मला जशी माहिती मिळाली ती साधारणतः 100च्या जवळपास व्हेंडर्स आलेली आहेत आणि बँकिंगची मंडळी पण आहेत, बँक मॅनेजर पण आहेत आणि ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम किंवा शिर्डी सोलरायझेशनमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे घरगुती ग्राहक, त्याच्यामध्ये ज्यांनी ऑलरेडी सोलर बसवलेले आहे त्यांनी त्यांचा अनुभव कथन केलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही चर्चा घडत आहेत, खऱ्या अर्थाने ही योजना काय आहे हे आज तुमच्या समोर आमच्या सर्व वक्त्यांनी सांगितलेलं आहे. खासदार साहेबांनी पण आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत कार्यक्रमाच्या, आपण निश्चितच त्यांची मदत घेणार आहोत. तसेच आपल्या शिर्डीचे पालकमंत्री किंवा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, माननीय आमदार साहेब आहेत, यांचे सहकार्य लाभणारच आहे.
तसेच ह्या नगर परिषदेचे सन्माननीय जे नगरसेवक आहेत ते पण या ठिकाणी हजर आहेत. त्यांची तर मदत आपल्याला जास्तीत जास्त लागणार आहे, कारण जसं आता दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे की नगर परिषद शिर्डी ही चांगल्या दिशेने काम करते आणि ग्राहकांचा विश्वास हा त्यांचा प्रमुख उद्देश दिसला. निश्चितच महावितरण पण त्या पावलावर पाऊल ठेवून शिर्डीमध्ये जे पहिलं शिर्डी टाउन किंवा शिर्डी शहर भारतामध्ये आपलं पहिलं शहर येणार आहे याची मला संशयता नाही आहे. आणि लवकरच आपण हे शिर्डीचं जे आज जगामध्ये एक जे प्रमुख धार्मिक ठिकाण आहे त्याचं नावलौकिक पुढे येणार आहे. एक साधी गोष्ट सांगतो जी कदाचित तुमच्यापर्यंत कोणी सांगितलेली नसेल. आपण जर 1 किलोवॅटचं जर सोलार रूफटॉप आपल्या घरावर जर लावलं तर आपण 15 झाडे लावलेली आहेत असं समजायला काही हरकत नाही आहे. तुम्हाला अर्थातच मी कशावर बोलतोय कळालं असेल. आज जग किंवा आपला भारत देश हे डिकार्बनायझेशन, त्याला आपण म्हणतो प्रदूषण, याच्यामुळे जो काय आज समस्या येणाऱ्या काळामध्ये भेडसावलेली आहे त्याच्यामध्ये आपण जमीन नसणे किंवा आपल्याला ते संगोपन झाडाचं करता येत नाही याच्यामुळे आपण काही अंशी झाडं लावू शकत नाही किंवा त्यांचं संगोपन करू शकत नाही. परंतु दुसऱ्या बाजूने आपण हेच प्रदूषण चांगलं राखण्याचं काम जे करतोय ते मात्र माध्यम आहे सोलार. सोलारची जर एनर्जी आपण निर्मिती केली तर तेवढं जे आपली झाडं लावल्यानंतरचा जो काय आपल्याला ऑक्सिजनची जी पुरवठा होतो त्याच पद्धतीने त्याच तुलनेने आपल्याला ह्या प्रदूषणामध्ये संरक्षक म्हणून आपल्याला भूमिका पार पाडता येते. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, प्रत्येक घराचा जो वापर आहे तो साधारणतः 2 ते 3 किलोवॅटपर्यंत आहे सर्वसाधारण. म्हणजे तो 50 झाडे लावतो किंवा 50 झाडे लावल्यानंतर जे पृथ्वीवर समतोल साधायचा आहे ते केवळ आपण सोलार बसवल्यामुळे साधणार आहोत. हे महत्व कदाचित तुमच्यापर्यंत ह्या पूर्ण सेशनमध्ये कोणी सांगितलेलं नाही, पण मला ते आठवलं की हे तुमच्यापर्यंत गोष्ट आणावी. दुसरी गोष्ट, आज दिघे साहेबांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या की आता पॅनलची संख्या किंवा त्याची कपॅसिटी वाढलेली आहे. आज 550 वॅटपर्यंत एक प्लेट येते आणि त्याच्यामुळे जागा पण कमी लागते. आपल्याला माहिती आहे ग्राहक म्हणून आपल्या घराच्या छतावर जर 100 स्क्वेअर फीट जागा असेल तर आपल्याला 1 किलोवॅट वीज तयार करता येते. आणि महावितरणचं जे बिल आहे ते 1 किलोवॅटमुळे महिन्याला 120 युनिट आपण तयार करतो आणि 2 किलोवॅटचं जर लावलं तर 240 युनिट आणि त्या पद्धतीने. निश्चितच महावितरण म्हणून जसं दिघे साहेबांनी सांगितले की आमचा प्रत्येक कर्मचारी घरोघरी जातो, त्याच पद्धतीने महावितरणचा कर्मचारी पण आज 3 वेळेस घरी जातो महिन्याला. पहिलं आमचा मीटर रीडर रिडिंग घ्यायला येतो.
नंतर बिल वाटण्यासाठी परत आमचा एक मनुष्य येतो आणि नंतर परत बिल जर भरलं नाही तर वसुलीसाठी पण येतोय. त्याच पद्धतीने हे जे काही आता काम आहे, इथून पुढं माझ्या मते शिर्डी आपण ह्या तिन्ही गोष्टीला मुक्त करणार आहोत. कारण एकदा तुम्ही सोलार लावल्यानंतर तुम्ही जर तुमचं बिल जर हे मोबाईलवर किंवा मेलवर घेतलं तर आम्ही तुम्हाला महिन्याला 10 रुपये पण डिस्काउंट देतोय. त्याच्यामुळं हे सगळं ज्यावेळेस आपण सोलार प्लांट लावतोय त्याच वेळेस आपण एक गो ग्रीन नावाचं जे ऑप्शन आहे ते जर निवडलं तर आपल्याला आपल्याकडे बिल पण येणार नाही आहे. आमचा जो लाईनमॅन आहे किंवा रिडिंग पण आता जे काही आम्ही तुम्हाला मीटर देणार आहोत याच्यात एक चांगली गोष्ट सांगतोय की हे जे आतापर्यंत मीटर देण्याचं काम ही जे इथे वेंडर मंडळी आहे ते करत होते, त्याचा खर्च तुम्हाला भरावा लागत होता ग्राहक म्हणून. परंतु आता आम्ही ते महावितरणतर्फेच मीटर देण्याचं गेल्या एक महिन्यापासून चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आनंदाची बाब आहे की हे मीटर आता महावितरण देणार आहे, त्यामुळे त्याचा खर्च निश्चितच हा वाचणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही मीटरसाठी किंवा ग्राहक जे आता वेंडर आणि ग्राहक महावितरणच्या कार्यालयामध्ये येऊन थकतात, त्यांच्या चपला झिजतात असं म्हणलं जातं, परंतु याच्यावर मी तुम्हाला एक चांगली आनंदाची बाब सांगतो. आज व्हेंडर पण आहेत, ग्राहक पण आहेत. कुठल्याही व्हेंडरला इथून पुढे महावितरणच्या कार्यालयामध्ये यायची गरज भासणार नाही. हे काम मी तुम्हाला ह्याच महिन्यामध्ये सगळं व्हेंडर जे आहेत त्या व्हेंडरला एक आनंदाची बातमी देतोय की ग्राहकांनी अर्ज केल्यापासनं तर त्याचं सोलार लागेपर्यंत, त्याचं मीटरहून पहिलं बिलिंग येईपर्यंत तुम्हाला आमच्या ऑफिसला यायची गरज नाही. तुम्हाला एकच काम करावं लागेल, ज्या दिवशी आपल्याला या ग्राहकाचं सोलारचं उद्घाटन करायचंय ना त्या दिवशी तुम्ही मात्र ग्राहकाच्या घरी येऊ शकता. त्यावेळेस आमचा इंजिनियर, आमचा लाईनमॅन आणि ग्राहक आणि व्हेंडर हे चार लोक मात्र साक्षीदार असायलाच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही. अशी ही सुसज्ज ऑनलाईन प्रक्रिया ह्या महिन्यामध्ये आपण चालू करतोय. त्याच्यामुळे निश्चितच इथे व्हेंडर आणि ग्राहक यांच्यासमोर मी फार मोठ्या जबाबदारीने बोलतोय की ह्या सप्टेंबर अखेरमध्ये तुम्हाला याचा पूर्ण आनंद घेता येईल. निश्चितच याचा परिणाम आपल्याला जी संख्या किंवा जे आपल्याला महाराष्ट्राचं टार्गेट असेल, शिर्डीचं टार्गेट असेल, ते साध्य करण्यासाठी मदत होणारच आहे. आणि परत एकदा ह्या चांगल्या संदेशाद्वारे मी आता माझं इथेच भाषण थोडं आणि जे काही मला सांगायचं ते थांबतो, कारण अजूनही आपल्या व्हेंडरच्या वतीने सुरी साहेब बोलणार आहेत आणि आमचे डायरेक्टर प्रोजेक्ट जे आहेत रेशमी साहेब तुमच्यापर्यंत येणार आहेत, त्याच्यामुळे मी इथेच थांबतो.
रेशमे साहेबांनी मार्गदर्शन केलं. रेशमे साहेब या योजनेचे राज्याचे प्रमुख आहेत आणि त्यांनी आश्वासन केलं की 100% आपल्याला योजना राबवायची आहे. दिघे साहेबांनी सांगितलं की शिर्डीमध्ये महावितरणचे कर्मचारी चांगले आहेत, त्याच्यामुळे एक चांगली संधी आपल्याला आहे की आपण चांगल्या प्रकारे काम करू शकू. नगरपालिकेचे कर्मचारी जरी वारंवार जात असले तर महावितरणचा कर्मचारी जर गेला तर लोकच त्याला शोधून देतात. त्याच्यामुळे महावितरणचे कर्मचारी त्यांना क्रमप्राप्त असतं. ही जीवनावश्यक सेवा असल्यामुळे आमचे कर्मचारी रात्रंदिवस ही सेवा बजावत असतात आणि या दृष्टीने आपल्याला आज आमंत्रित केलं होतं आणि आज आपण शांततापूर्ण रीतीने भरघोस या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. म्हणजे मला वाटते खऱ्या अर्थानं हे जर आगाज ये तो अंजाम क्या होगा, तर आज या पहिल्या कार्यक्रमाला आपण एवढे उपस्थित राहिले, सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी 2 मिनिटं कोणी उठू नका. आपला आभार मानण्यासाठी आपल्या अहमदनगर मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले आभार आपले मानावे.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.